नाशिक जिल्ह्यात येत असलेल्या नांदगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला अभय नाही अशी ठाम भूमिका नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी घेतली आहे. त्या अनुषंगाने नांदगाव पोलिसांच्या वतीने अवैध व्यावसायिकांवर करडी नजर ठेवल्या जात आहे. नांदगावचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे चाळीसगाव येथून नांदगाव शहरात दोन गुटखा विक्री माफिया येणार असल्याचे समजले. त्यानुसार पोलिसांनी 753 नॅशनल हायवे हुतात्मा चौक येथे सापळा रचून दोन गुटखा विक्री करणारे आरोपी रोहित शरद यादव वय वर्ष 21, आकाश रामदास आहेर वय वर्ष 24 यांना रंगेहात पकडून त्यांच्याकडून 30,810 रुपये मुद्देमाल हस्तगत केला आहे. त्यासोबत सदर आरोपीकडून दोन मोबाईल, MH 20 GS 6376 क्रमांकाची एक मोटरसायकल सुद्धा जप्त करण्यात आली आहे. या संदर्भात पोलीस शिपाई सागर बोरसे यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 229, भारतीय दंडविधान कलम 328, 188, 272, 273, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर पुढील तपास करीत आहेत. MCN news Marathi करिता मुक्ताराम वाघुल, नांदगाव.